नमस्कार मंडळी, दिवाळीचं गोड खाऊन आता खूप कंटाळा आला आहे. आता काहीतरी असं एकदम झणझणीत, तर्रीबाद, चमचमीत खावंसं वाटतं आहे आणि माझ्या डोळ्यापुढे सगळ्यात पहिला पदार्थ येतो तर लाल अशी ही तर्री असलेला कट आणि हिरव्या मिरच्याचा बटाटा वडा. वाह, या तर्री वड्या इतकी चव अगदी कशालाच नाही. kitchen SWAD तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं अगदी थोड्याशा तेलामध्ये एक दालचिनीचा तुकडा आणि खोबऱ्याचे एक 4-5 काप आपण थोडेसे तेलामध्ये तळून घेणार आहोत. लाईट असा ब्राऊन कलर करायचा आहे. यामध्येच आपण इथे पनीर मी टाकलं आहे. तर हा जो कट आपण बनवणार आहोत तर कट हा पनीरचा कट एकदम चवीला रिच, एकदम हेवी रिच लागतो. आता काही जण शेंगदाणे टाकतात, काही फक्त टोमॅटो आणि कांद्याची प्युरीच टाकतात, परंतु इथे आपण पनीर वापरलं आहे आणि तुम्ही देखील एकदा पनीर वापरून हा कट बनवून पहा, त्याची चव अगदी रिच बनते. आणि थोडंसं पाणी टाकून आपण या प्रकारे पेस्ट बनवून घेतली आहे. आता एका कढईमध्ये आवडीनुसार तेल घ्या. तेलाचं प्रमाण इथं थोडंसं जास्त ठेवावंच लागेल. मोहरी, जिरे, त्यानंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट आपण टाकले 1 टेबलस्पून आणि थोडीशी ही आपल्याला फोडणी अशी चांगली डार्क ब्राऊन होऊ द्यायची आहे. यामध्ये हिंग टाकला आहे आणि अगदी बारीक कापलेला थोडासा कांदा आपण यामध्ये टाकला आहे. 2-3 तेजपत्ता. <clears throat> कांदा आपण यासाठी इथं कमी टाकला आहे कारण आपण कांद्याची एका मोठ्या कच्च्या कांद्याची ही पेस्ट बनवलेली आहे आणि ही पेस्ट देखील आपण यामध्ये ॲड केली आहे. आणि आता तेल सुटेपर्यंत आपल्याला गॅस थोडासा मीडियम करून तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यावं लागेल. यानंतर कढीपत्ता. आपल्या वड्याचा हा कट बनवताना यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी देखील ॲड केली आहे. तर याची जी फोडणी आहे या फोडणीमध्ये याची टेस्ट आहे. यानंतर एक मोठा टोमॅटो इथे बारीक अगदी आपण कापलेला आता टाकायला हरकत नाही कारण कांद्याची पेस्ट तेल सोडायला लागलेली आहे. थोडंसं वरून मीठ टाकलं जेणेकरून टोमॅटो आपला लवकर नरम होईल. थोडीशी चिरलेली कोथिंबीर. तर कट बनवताना मग तो मिसळीचा कट असो किंवा बटाटा वड्याचा कट असो, तर यामध्ये मसाल्यांचं प्रमाण आणि फोडणी याला खूप महत्त्व आहे. तर आपण अगोदर यामध्ये धना पावडर, जिरा पावडर आणि एक मोठा टेबलस्पून इथे मी काश्मीरी मिरची पावडर टाकले आणि साधारण इथे 1.5 टीस्पून हळद. आणि आता गॅस एकदम आपल्याला मंद करायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे गरम मसाला साधारण 1 टेबलस्पून. तर ही 5 माणसासाठी आपण हा कट इथे बनवत आहोत.
तर जोपर्यंत कांद्याचा कच्चेपण जात नाही तोपर्यंत आपण हे एकदा चांगलं परतून घेतलं आहे. त्यानंतर मसाले टाकलेत. मसाले टाकून साधारण एक 2 ते 3 मिनिट पुन्हा परतलं आहे आणि अगदी अर्धी वाटी गरम पाणी टाकून आपल्याला याला एक वाफ द्यावी लागणार आहे. तर एक साधारण 2 ते 3 मिनिटाची वाफ द्यायची आहे की जेणेकरून जी तर्री आहे किंवा जो कट आहे तर तो ग्रेव्हीपासून असा सुट्टा व्हावा, वेगळा व्हावा. तर तुम्ही पाहू शकाल की कट आता बिलकुल वेगळा झाला आहे. मसाल्यांचा देखील अगदी घमघमाट सुटला आहे. तर पाहता क्षणीच जिभेला पाणी सुटावं असा हा कट तुम्ही मग मिसळीसाठी जर बनवायचा असेल तर त्यामध्ये फक्त मटके टाकायची मोड आलेली, पण तिथे आपण रस्स्या वड्यासाठी आपण तो बनवत आहोत. आणि वरून इथे आपण आता ही पेस्ट सोडली आहे खोबऱ्याची आणि पनीरची, थोडीशी कोथिंबीर आणि बस मंद आचेवरती आपल्याला चांगलं अगदी 10-15 मिनटं याला उकळू द्यायचं आहे. आपण पाहिलं असेल की हॉटेलमधील खास करून जे प्रसिद्ध ठिकाणं आहेत तर तिथल्या रस्स्याला एक चव येते. त्याच्यामागचं कारण पण एक आहे की ते खूप वेळ त्याला शिजू देतात, मंद आचेवरती खूप वेळ उकळू देतात. आणि मसाल्यांचा हा गुणधर्मच असतो की जितकं जास्त तुम्ही त्याला उकळी द्याल तितका त्याचा स्वाद जो आहे तो वाढत जातो. तर या प्रकारे ते एक 8 ते 10 मिनिट आपण मंद आचेवर त्याला चांगलं उकळलं आहे आणि आपला हा कट तयार झाला आहे. तर मंडळी, असा हा बटाटा वडा, हिरव्या मिरच्या घातलेला आहे आणि त्यावरती तर्रीबाज हा कट किंवा रस्सा, सोबत कांदा, काकडी, लिंबू आणि पाव. तर दिवाळीच्या गोड खाल्ल्यानंतर दिवाळीचं तोंडाला जो एक गोडसरपणा आला आहे तर अगदी एकाच प्लेटमध्ये आपण सगळं काही विसरून जाऊ आणि ह्या कटवड्याची स्वर्गीय चव नक्कीच एकदा अनुभवण्यासारखी आहे.